जास्त विचार म्हणजे कमी आयुष्य. खरं आहे का मित्रांनो हे? ओव्हर थिंकिंगनी काही लोक इतके फ्रस्ट्रेटेड असतात, overthinking थांबत नाहीये, मन एकदम अशांत राहतंय, सारखे मनामध्ये विचार चालूच आहेत, झोप लागत नाही, रिग्रेट म्हणजे पश्चाताप किंवा भीती वाटणं, असे सारखे विचार, वेगवेगळे विचार मनामध्ये येत राहतात मित्रांनो. आणि त्याच्यानी आयुष्य आपल्याला हे overthinking ऍक्च्युली आतून आपल्याला खाऊन टाकतंय. आपलं जसं पोखरलं जातंय ना, तसं आपलं माइंडमध्ये पण ह्या गोष्टी होत आहेत मित्रांनो. आणि आपल्याला overthinking थांबवायचंय. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तो खास त्याच्यासाठीच आहे. जर आपल्याला overthinking थांबवायचंय तर काही गोष्टी, महत्वाच्या गोष्टी मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्या समजून घ्या, खूप इम्पॉर्टंट आहेत मित्रांनो. पहिली महत्वाची गोष्ट मी तुमच्याशी शेअर करणार ती म्हणजे की आपलं मन जे आहे ना मित्रांनो, ते आपल्याला फसवतंय. आपलं मन आपल्याला फसवतंय. overthinking आपल्या माइंडमध्ये फेक प्रॉब्लेम्स तयार करते. फेक प्रॉब्लेम्स म्हणजे काय, अशा गोष्टी ज्या ज्या खऱ्या नाहीयेत त्या सुद्धा आपल्या माइंडमध्ये यायला सुरुवात होतात. आणि जितका जास्त आपण त्याच्यावरती विश्वास करू, जेवढं आपण त्याच्यावर इमॅजिन करू, तेवढ्या त्या गोष्टी आपल्याला खऱ्या वाटायला लागतात, ज्या ऍक्च्युअल मध्ये लाईफमध्ये नाहीत पण. आणि म्हणून आपल्याला आपण म्हणतो की overthinking हे आपल्याला म्हणजे, आणि आपण उगाचच म्हणजे स्ट्रेस तणावामध्ये येतो काही कारण नसताना. आणि म्हणूनच हा स्ट्रेस तणावच major cause of major diseases. आजकाल जे मेजर मेजर सगळे डिसिजेस आहेत त्याचं रिझनच आहे स्ट्रेस आणि तणाव, स्ट्रेसफुल टेन्शन लाईफ मित्रांनो. overthinking त्याला बराचसा सपोर्ट करतं आपला स्ट्रेस वाढवण्यासाठी. आणि भरपूर वेळा आपण बघतो की overthinking हे फेक प्रॉब्लेम्स तयार करते. प्रॉब्लेम नाहीये मुळामध्ये, पण because we are so used to thinking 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 वाईट नाहीये मित्रांनो, बट overthinking खूप वाईट आहे. नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Shah, लाईफ आणि माइंडसेट कोच. आपल्यातले बरेचसे जण overthinking, स्ट्रेस, ताणतणाव, fear, low confidence, anxiety, depression यासारख्या प्रॉब्लेम्सला फेस करत आहेत. मित्रांनो, त्यासाठी मी माझा खास एक प्रोग्राम वेबिनार घेऊन येत आहे, मोटिवेशन अँड माइंडसेट म्हणून, आणि त्याची डिटेल्स तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळतील. हा प्रोग्राम खूपच खास आहे, 2 तासाचा हा फ्री वेबिनार असणार आहे. तुम्हाला अटेंड करण्याची इच्छा असेल तर तुम्ही कॉमेंट्समध्ये फक्त येस लिहा, त्याचे डिटेल्स तुम्हाला मिळतील मित्रांनो. तो कॉमेंटमध्ये येस लिहा, त्याची लिंक मी तुमच्याशी शेअर करेल. आणि हा प्रोग्राम अतिशय सुंदर आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला हा त्रास होत असेल तर त्यांच्याबरोबर पण हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना पण हे डिटेल्स समजतील. Thank you so much मित्रांनो. कॉमेंटमध्ये येस लिहा, तुमच्याशी सगळे डिटेल्स तुम्हाला मिळून जातील. व्हॉट्सअपमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळतील आणि व्हॉट्सअपची लिंक तुम्हाला तुमच्या कॉमेंटच्या बरोबरच मिळून जाईल. Thank you so much. Overthinking आपली जी मानसिक शांतता आहे ना मित्रांनो, आज बरेचसे लोक ह्या ओव्हर थिंकिंगच्या प्रॉब्लेमनी, मग ते यंग कॉलेज अगदी हायस्कूल पासून मुलांना मुलींना हा त्रास सुरू होतो ते म्हातारपणापर्यंत. ह्याच्यामध्ये आपली जी मानसिक शांतता आहे, पीस ऑफ माइंड म्हणतो आपण त्याला, त्या पीस ऑफ माइंडचे पीसेस ऑफ माइंड झालेले आहेत, तुकडे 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 झालेले आहेत. ऍक्च्युली मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला खूप गोष्टींचा पश्चाताप होतो. एखाद्या काहीतरी चुकीचं बोललो किंवा काही चुकीचं आपलं म्हणजे गोष्ट झाली, आपल्या हातून काही बोलणं झालं किंवा एखादी गोष्ट घडली काही चुकी, बऱ्याच वेळा आपण त्याच्यावरती इतकं overthinking करत असतो, इतकं overthinking असतो त्याचे, म्हणजे इमॅजिनरी आपण त्याचे इतके पिक्चर्स रंगवत असतो आपल्या ब्रेनमध्ये, ज्या गोष्टी कदाचित कधीही आपल्या आयुष्यात घडणार सुद्धा नाही त्या गोष्टी सुद्धा आपण डिझाईन करत असतो आपल्या ब्रेनमध्ये. Just let go and move forward. त्या गोष्टी तिथंच सोडून द्या आणि पुढे चालायला सुरुवात करा. दुसरा उपाय नाहीये मित्रांनो. जस्ट लागलं तर लिहून काढा की हे माझ्या हातून चुकीचं बोललं गेलं किंवा हे गोष्ट माझ्या हातून व्हायला नव्हती पाहिजे झाली, त्याच्यावरती नुसतं विचार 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 करत राहण्यापेक्षा त्या गोष्टीला लिहून काढा आणि तो कागद जाळून फेकून द्या. पण त्याच्यावरती overthinking थांबवा मित्रांनो, कारण की overthinking ना आपल्याला आतून आपलं माइंड स्टेबल नाही, रात्री झोप व्यवस्थित येत नाही, मन शांत नाही, म्हणजे ट्रेम्बलिंग म्हणा किंवा भीती वाटणं म्हणा, अशा गोष्टी आपल्या लाईफमध्ये घडत असतात. आणि एक सुंदर आपलं आयुष्य आहे ना, मिझरेबल लाईफ होऊन जातं. मिझरेबल म्हणजे अक्षरशः म्हणजे आणि ते आपल्या लाईफला it is very very harmful for a healthy life. आपल्याला जर हेल्दी आणि एन्जॉय करायचं लाईफला तर आपण एन्जॉयच करू शकत नाही जर आपण ओव्हर थिंकिंगच्या प्रॉब्लेममध्ये असू तर. ते आपली मानसिक शांतता आहे ना, त्याला खूप त्रास देत आहे हे overthinking. त्यामुळे ह्या गोष्टींना काहीही आपल्या हातून घडलं असेल पास्टमध्ये, जस्ट फॉरगेट it. आता बास म्हणायचं की इनफ is enough. आता मी त्या गोष्टींना सोडून दिले, झाले ते झालं माझ्या हातून. आता मी इथं आजपासून, या क्षणापासून मी ह्या गोष्टींना सोडून दिले माझ्या लाईफमध्ये आणि मी याचा आता विचार करणार नाही. झाली माझ्या हातून चूक झाली, काही पण जे काही तुमच्या हातून चूक झाली असेल, बोललं गेलं असेल, माफी मागा, मनातल्या मनात माफी मागा, देवाला सांगा की देवा आता मला ह्या गोष्टींचा विचार नाही करायचा, बस. हे आपल्या मेंटल पीससाठी मित्रांनो. बऱ्याच वेळा आपण बऱ्याचशा लोकांच्या बद्दल सुद्धा खूप आपल्या माइंडमध्ये overthinking करत असतो. इमॅजिनरी आपण त्या लोकांबरोबर भांडत असतो. इमॅजिनरी, ते लोक आता नाही, ते कदाचित 1000 किलोमीटर दूर असतील, पण आपण त्याच्याशी भांडत असतो. बॉस असेल किंवा घरातले कोणी लोक असतील किंवा नातेवाईकांमध्ये किंवा असे समाजामधले कोणी लोक, यांचा आपल्याला राग येतोय आणि मे बी आपण त्यांच्याबरोबर इमॅजिनरी भांडत असतो आणि आपली एनर्जी खर्च होती मित्रांनो. याच्यामध्ये आपली एनर्जी खर्च होती. आपलं त्या माणसाला त्याचा काहीच त्रास होत नाही, जे काय होतोय ना तो आपल्याला होतोय. 20 वर्षापूर्वी तो तुम्हाला काहीतरी बोलला होता, तुम्ही अजूनही त्या गोष्टी तुमच्या माइंडमध्ये ठेवल्या मित्रांनो. 20 वर्षापूर्वीचा कचरा आपण आपल्या घरात ठेवू का? कधीच नाही, आपण फेकून देऊ. रोजचा कचरा आपण घरातून बाहेर काढतो, पण आपल्या माइंडमध्ये हे जे करोडो अरबो रुपयेचं जे आहे हे मन, हे ब्रेन, ह्याच्यामध्ये आपण नुसत्या ह्या ह्या गोष्टींना आपण इतकी जागा दिली की चांगल्या गोष्टींना तिथं जागाच नाही राहिली. त्यामुळे हे overthinking आपलं खूप नुकसान करतं. असं म्हणतात, regret won't fix the past and worry won't fix the future. पश्चाताप खूप करत बसलो आपण तरी त्याच्याने भूतकाळ बदलणार आहे का? बिलकुल नाही. त्यामुळे अति पश्चाताप करत बसणं, हे असं झालं, मी असं बोललो, मी हे केलं, मी ते केलं, माझ्याबरोबर असं झालं, मीच का, मलाच का, ह्याचा अति कितीही पश्चाताप केला किंवा कितीही त्याचा विचार केला तरी आपण भूतकाळ बदलू शकणार नाही, कधीच नाही. आणि वरी, चिंता, असं होईल का, तसं होईल का, मुलांचं कसं होईल, शिक्षण होईल का, म्हातारपण कसं जाईल, बऱ्याचशा गोष्टींची चिंता चिंता चिंता, ह्याच्यानी तुमचा भविष्यकाळ, ह्या चिंते करण्यामुळं तुम्ही तुमच्या भविष्यकाळाला जे होणार आहे त्याला बदलू शकणार आहे का? तुम्ही योग्य दिशेने काम केलं, योग्य दिशेने ऍक्शन केली तर नक्कीच आपण भविष्यकाळ चांगला करू. पण चिंता, अतिचिंता किंवा अतिवरी करून आपण आपल्या भविष्यकाळला काही करू शकणार नाही, उलट नुकसान करून घेणार आहे. त्याच्यामुळं regret won't fix the past and worry won't fix the future. हे लक्षात ठेवा मित्रांनो, हे it is very very important. आणि ह्याच्यामुळे सगळ्यात महत्वाचं नुकसान काय होतं माहिती का? We Become very happy in the present moment. आपण आजचा जो सुंदर दिवस आहे, आजचा जो सुंदर क्षण आहे ना, तो दुःखात घालवतो. आजचा दिवस दुःखात घालवतो. आजचा दिवस मग उद्या उगवतो, उद्याचा दिवस परत दुःखात घालवतो. का? कारण की आपल्याला वाटतं मी फ्युचरमध्ये कधीतरी आनंदी होणार आहे, असं झाल्यानंतर आनंदी होणार आहे, किंवा ह्या सगळ्या प्रॉब्लेम्स मधून मी बाहेर पडलो त्यावेळेस मी आनंदी होणार आहे. मित्रांनो, असं कधीच दिवस येणार नाही. जोपर्यंत आहे आपण या धर्तीवरती, दुनियेत, या जगामध्ये, तोपर्यंत problems and challenges will be a part of our life. It will be a part of our life. त्याच्यातूनच आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट जे आपलं पीस ऑफ माइंड आहे ना, आपलं माइंड आहे ना, किती गार्बेजला ह्याच्यात म्हणजे आपण म्हणतो ना गार्बेज, कचरा जो आहे ना, ह्याला आपण एम्प्टी करायला सुरुवात करायला पाहिजे. तरच चांगल्या गोष्टी आतमध्ये जातील आणि आपला दिवस आनंदी जाईल आणि आपण आपल्या लाईफला एन्जॉय करू शकू. मित्रांनो, overthinking, अँझायटी, बरेचसे लोक डिप्रेशन मध्ये पण असतात. मित्रांनो, ह्याच्यासाठी आहे ना, आपल्याला जर ह्याच्यातून बाहेर पडायचं किंवा थिंकिंग, आपली अति थिंकिंगला जर थांबवायचं ना मित्रांनो, the more you do the less you think. म्हणजे जेवढं जास्त आपण काम करू किंवा ऑक्युपाईड राहू कशात तरी ऍक्टिव्हिटीजमध्ये, कशामध्ये तरी आपण काहीतरी काम करतोय, काहीतरी आपला व्यवसाय आहे, बिझनेस आहे, नोकरी आहे, काही ना काहीतरी ऍक्टिव्हिटीज करतोय, व्यायाम करतोय, हालचाल करतोय, म्हणजे बॉडी आपण चालतोय, म्युझिक ऐकतोय किंवा आपण पेंटिंग, जे काही तुमची हॉबीज आहेत, काही ना काहीतरी काम करतोय. The more you do the less you think. म्हणजे जेवढं तुम्ही जास्त लेस you over think असं म्हणू, जेवढं आपण ऍक्शन, बेसिकली मला सांगायचं काय की ऍक्शन, आपण जेवढं ऍक्टिव्हिटीज करू, ऍक्शन मध्ये राहू, योगा करा, मेडिटेशन करा, ऍक्टिव्हिटीज मध्ये राहा, त्याच्याने आपलं स्ट्रेस कमी होईल, अँझायटी कमी होईल मित्रांनो. आणि it is very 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 important की आपला जो फोकस आहे ना, अशा गोष्टींवरती आपण ठेवायला पाहिजे ज्या गोष्टी आपल्या हातात आहेत, ज्या गोष्टी आपण कंट्रोल करू शकतो. ज्या गोष्टी आपल्या कम्प्लिटली आउट ऑफ कंट्रोल आहेत त्याचा जास्त विचार करायचं बंद करून टाका, because it is very very harmful आणि त्याच्यानेच overthinking करतोय आपण. जी गोष्ट आपल्या कंट्रोलमध्ये नाहीये, उद्याचा दिवस आज कंट्रोलमध्ये नाही, पण आजचा दिवस, आजचा मिनिट, आजचा क्षण, आत्ता आपण काय करू शकतो, मी आत्ता काय करू शकतो, कोणती ऍक्टिव्हिटी करू शकतो, ते माझ्या हातात आहे आत्ता. तर आत्ता वरती काम करा तुम्ही. आजचाचा एक तास की बाबा मी हे काम करणार आहे, हे डिसाईड करा की आज दिवसाला मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत ही 5 कामं मी करणार आहे. आणि ज्यावेळेस ही 5 कामं होतील त्यावेळेस मग एन्जॉय करा, because it will give you a happiness chemical, dopamine आपलं जरा हे होईल, रिलीज होईल, आपल्याला आनंद मिळत.
तर टेक ॲक्शन, ऍक्टिव्हिटीज करा rather than sitting at one place and overthinking. कारण की जे ओव्हर थिंकर्स असतात, जे लोक खूप एन्झायटी याच्यातून जात असतात, ते लोक एका जागी बसून किंवा गादीवरती झोपून त्यांना बाहेर खाली उतरायची इच्छा होत नाही किंवा काही करायची पण इच्छा होत नाही. तर त्याच्याने अजून आपण त्याच गरकेत जातोय, अजून अजून त्याच्यातच आपण अडकतोय मित्र. अजून एक महत्वाची गोष्ट समजून घ्यायची आहे, ती म्हणजे की प्रत्येक निगेटिव्ह जो थॉट आपल्या माइंडमध्ये येतो ना, प्रत्येक थॉटवरती आहे ना विश्वास नका ठेवू. तुमच्या माहितीसाठी सांगतो की दिवसाला रिसर्चनी प्रूव्ह झालेलं आहे मित्रांनो की दिवसाला आपण एक ह्युमन बिईंग जवळजवळ 60 ते 70 हजार विचार येतात माणसाच्या मनामध्ये. आपल्याला खरं नाही वाटणार आहे. आणि हे जे 60 ते 70 हजार विचार येतात ना, त्याच्यातले 90% विचार हे आपण जे काल केलेले विचार होते ना, तेच आज परत रिपीट करतोय. 90% विचार, आणि त्यातले 90% विचार हे निगेटिव्ह आहेत. म्हणजे जवळजवळ दिवसाला 50 ते 60 हजार विचार जे आपल्या मनामध्ये रोज येतात, तेच विचार येतात आणि ते निगेटिव्ह असतात. जस्ट इमॅजिन करा केवढा मोठा मारा निगेटिव्ह विचारांचा आपल्या मनावरती होत असतो. तर निगेटिव्ह विचार आले ना, तर आपल्या मनाला पहिले विचारा की हे खरंच खरं आहे का किंवा ह्याच्यामध्ये खरंच काही तथ्य आहे का. आणि मी स्वतः जर माझ्या माइंडमध्ये जर निगेटिव्ह विचार आला तर मी लगेच एक गोष्ट करतो. जर निगेटिव्ह थॉट आला कुठलाही, मी कॅन्सल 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 असं म्हणतो 3 वेळा. कॅन्सल कॅन्सल कॅन्सल, लगेच त्या विचाराला कॅन्सल करतो आणि 4 चांगले विचार करतो काही ना काहीतरी, किंवा मी अफर्म करतो की everything is fantastic, I am happy, I am joyful, I am peaceful. खूप चांगल्या गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये घडतायत, ऑलरेडी घडतायत. मी अशा गोष्टी बोलायला सुरुवात करतो. म्हणजे मी माझ्या माइंडला चांगल्या गोष्टींची अफर्म करतो किंवा सेल्फ टॉक करतो. कारण की जर आपल्याला भीती घालवायची असेल तर कॉन्फिडन्स बूस्ट करावा लागेल, है ना. भीती आणि कॉन्फिडन्स हे अपोजिट आहेत. आपल्याला जर भीती कमी करायची असेल, भीती जर इथपर्यंत आहे, भीतीला कमी करायचं असेल तर कॉन्फिडन्स वाढवावा लागेल मित्रांनो. आणि कॉन्फिडन्स जर वाढवायचा असेल तर स्वतःला आपल्याला आतून एनर्जी द्यावी लागेल. आपल्या आतमध्ये आहे ते सगळ्या गोष्टी देवाने दिल्यात, पण ह्या भीतीनी आणि ह्या सगळ्या ओव्हर थिंकिंगनी आणि ह्या अँझायटीनी, डिप्रेशननी आपल्यावरती एवढं हाबी झालेले आहेत की आता आपल्याला असं वाटतं की मी काहीच नाहीये, I am nothing. मला खूप म्हणजे लोक म्हणतात की सर मला असं वाटतं की मी होपलेस आहे किंवा माझ्या लाईफमध्ये काही आता अर्थच नाही राहिलेला. तर मित्रांनो तसं नाहीये. We are all unique human beings. आपल्यासारखं ना कधी कुणी या विश्वामध्ये करोडो अरबो खरबो लोक येऊन गेले आतापर्यंत आणि पुढं पण येणार आहेत, पण आपल्यासारखा युनिक इंडिव्हिज्युअल ना कधी झाला होता ना कधी होणे आहे. इतकं युनिक देवाने आपल्याला बनवलेलं आहे, इतकी अमेझिंग पॉवर आपल्याला देवाने दिलेली आहे. त्याच्यामुळं स्वतःवरती विश्वास ठेवा, चांगले थॉट्सला आपल्या माइंडमध्ये जागा द्या. निगेटिव्ह थॉट्स येत असतात, आले की कॅन्सल करून टाका त्याला. चांगले चार, एक निगेटिव्ह थॉट आला की चारनी त्याला फाईट बॅक करा आणि you will overcome the overthinking problem. का? कारण की ह्याला इथंच नाही थांबवलं तर पुढं ह्याचे त्रास अजून जास्त, अजून जर आपण ह्याच्यातच राहिलो तर आपल्याला पुढं जाऊन खूप त्रास होणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं overthinking पासून स्टॉप करा, टेक मॅसिव्ह ऍक्शन, व्यायाम करा, बॉडीला एनर्जेटिक हालचाल करत राहावा, मुवमेंट फार इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. आणि just believe in yourself, स्वतःवर विश्वास ठेवा, have a faith in yourself, affirmations, चांगले अफर्मेशन्स करा मित्रांनो. तर thank you so much. I hope की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला, चांगले काही पॉईंट्स मिळाले तुम्हाला. अजून काही चांगले पॉईंट्स तुम्हाला आठवत असेल, सुचत असेल तुम्हाला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. तुम्हाला माझा वेबिनार आहे 2 तासाचा, तो अटेंड करायचा असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये येस लिहा. तुमच्या कॉमेंटच्या खाली मी लिंक देईल आणि त्याच्याने तुम्ही वेबिनार अटेंड करू शकाल. तर कॉमेंट बॉक्समध्ये येस जरूर लिहा मित्रांनो. आणि एक खूप चांगला व्हिडिओ आहे, म्हणजे की आपल्याला असे 11 पॉइंट्स मी तुमच्याशी शेअर करणार आहे मित्रांनो, की ज्यांनी जर आपल्याला लवकर वेळेत कळाले तर आपलं लाईफ खूप सोपं होईल, खूप इझी होऊन जाईल. तर ते पॉईंट्सचा व्हिडिओचे मी इथं लिंक शेअर करतो, तुम्ही तो जरूर व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप आवडेल. ते पॉईंट्स पहा, समजून घ्या, तुम्हाला तो व्हिडिओ खूप आवडेल मित्रांनो. तर त्याची लिंक इथं मी शेअर करतो. Thank you so much friends, and just believe in yourself. Thank you so much.